श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्याकडे जर शिळं अन्न असेल ना, ते पहिल्यांदा गरम करून ठेवावं आणि मग जेवताना पहिल्यांदा शिळं अन्न खाऊन घ्यावं. ते शिळं अन्न आपलं रात्रीचंच ते काही शिळं होत नाही. अन्न वाया घालू नये. आपल्याला तरी दोन वेळेस खायला व्यवस्थित मिळतं अन्न, भाजी पोळी वगैरे का होईना मिळतं. पण कुठे कुठे अशी परिस्थिती आहे की छोट्या छोट्या मुलांनासुद्धा अन्न मिळत नाही नीट खायला. कष्ट केल्यावरही त्यांना, कष्ट करूनसुद्धा त्यांना व्यवस्थित मिळत नाही काही. म्हणून आपल्या घरचं रात्रीचं अन्न काही शिळं होत नाही. गरम करून ते पहिल्यांदा खाऊन घ्यावं, जास्त अन्न वाया घालू नये. लोकांना खूप सवय असते, सकाळचं अन्न संध्याकाळी नको, तीच भाजी नको संध्याकाळी, असूनसुद्धा खायला कंटाळा येतो. तसं करू नये. सकाळची भाजी संध्याकाळी काय होतं खायला, असली तर खाऊन घ्यावी. जे शेतकरी आपल्याला अन्न पिकवून देतात त्या शेतकऱ्यांनासुद्धा, त्यांच्या घरीसुद्धा पहा तुम्ही, भाजी भाकरी भाजी पोळी असंच खातात नुसतं. पूर्ण सुग्रास अन्न जेवण ते सुद्धा करत नाही. आपण करतो तसं वरण भात भाजी पोळी चटण्या हे असतं आपल्या जेवणात रोज, पण त्यांना तर ते सुद्धा मिळत नाही. म्हणून अन्नाची कदर करावी. आहे ते ताट आपल्या पुढं येतं ना चांगलं, तर ते आनंदाने खावं. मग ते भाजी पोळी असे ना किंवा सुग्रास अन्नाचं ताट भरलेलं असलं ते पण आनंदानेच खावं आणि भाजी भाकरी पण आनंदानेच खावी, तेव्हाच ते आपल्या शरीराला लागते. नाहीतर सुग्रास अन्न खाऊनसुद्धा रोग आहेत लोकांना. तर मला सांगायचं एवढंच होतं की शिळं अन्न वाया घाल घालवू नये. कोणाच्या तरी तोंडी लावावं, नाहीतर आपण गरम करून वगैरे खाऊन घ्यावं. बाकी तुम्ही समजदार आहात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पुन्हा भेटू. आता मी स्वयंपाक करते. स्वयंपाक तसा काही करायचा नाही मला. आता तुम्हाला दाखवलंच, भाजी वरण आहे माझ्याकडे. अजून मी आता लौकीची भाजी करते आणि भात पोळ्या आहेच. आम्ही एवढं जेवण जेवू. तर पुन्हा भेटू. नमस्कार. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. आवडला असेल तर, ला राग आला असेल तर क्षमा करा.